नमस्कार, Msharebazar ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी नितेश. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. इमामी डिसेंबर तिमाहीमध्ये इमामी कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा सात टक्क्यांनी वाढून दोनशे एकोणऐंशी कोटी इतका झालाय, जो मागील वर्षी याच तिमाहीमध्ये दोनशे साठ पॉईंट सात कोटी रुपये इतका होता. तर कंपनीच्या उत्पन्नात पाच पॉईंट तीन टक्क्यांची वाढ झाली असून कंपनीचे उत्पन्न नऊशे शहाण्णव पॉईंट तीन कोटी रुपयांवरून एक हजार एकोणपन्नास पॉईंट पाच कोटी रुपयांवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट शहाण्णव टक्क्यांच्या घसरणीसह पाचशे पस्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Tata power शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीच्या सबसिडरी टीपी सोलरला मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट शून्य या प्रकल्पासाठी महाराष्ट्र स्टेट पॉवर जनरेशन कंपनीला तीनशे मेगावॅट क्षमतेचे ए एल एम एम प्रमाणित सोलर मॉड्यूल पुरवण्यासाठी चारशे पंचावन्न कोटी रुपयांची ऑर्डर प्राप्त झाली. सोमवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट पंचेचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे पन्नास पॉईंट पंच्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या मागील एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये आठ पॉईंट तेरा टक्क्यांची घसरण झाली आहे. कोल इंडिया डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा सतरा टक्क्यांनी कमी झाला असून दहा हजार दोनशे एक्क्याण्णव पॉईंट सात कोटी रुपयांवरून आठ हजार चारशे एक्क्याण्णव पॉईंट दोन कोटी रुपयांवर आलाय. तर कंपनीचे उत्पन्न एक टक्क्यांनी कमी झाले असून छत्तीस हजार एकशे चोपन्न कोटी रुपयांवरून पस्तीस हजार सातशे एकोणऐंशी पॉईंट आठ कोटी रुपयांवर आले. कोल इंडियाच्या संचालक मंडळाने भागधारकांसाठी प्रति शेअर पाच पॉईंट साठ रुपयांचा दुसरा अंतरिम लाभांश जाहीर केलाय. सोमवारी कोल इंडियाचा शेअर दोन पॉईंट छत्तीस टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे चौऱ्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टाटा स्टील डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली. कंपनीचा नफा त्रेचाळीस पॉईंट तीन टक्क्यांनी कमी झाला असून पाचशे बावीस कोटी रुपयांवरून दोनशे पंच्याण्णव पॉईंट पाच कोटी रुपयांवर आलाय. तर कंपनीचे उत्पन्न तीन टक्क्यांनी कमी झाले असून कंपनीचे उत्पन्न पंचावन्न हजार तीनशे बारा कोटी रुपयांवरून त्रेपन्न हजार सहाशे अठ्ठेचाळीस पॉईंट तीन कोटी रुपयांवर आले आहे. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट सेहेचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह एकशे सव्वीस पॉईंट पंचावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. पिरामल एंटरप्राइजेस डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनी तोट्यातून नफ्याकडे वळली आहे. ह्या कालावधीत कंपनीने अडतीस पॉईंट पाच कोटी रुपयांचा नफा नोंदवलाय. मागील वर्षी याच तिमाहीमध्ये कंपनीला दोन हजार तीनशे ऐंशी कोटी रुपयांचा तोटा झाला होता. कंपनीच्या उत्पन्नात एक पॉईंट एक टक्क्यांची घट झाली असून कंपनीचे उत्पन्न दोन हजार चारशे पंच्याहत्तर पॉईंट सहा कोटी रुपयांवरून दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस पॉईंट सहा कोटी रुपयांवर आले आहे. सोमवारी कंपनीचा शेअर नऊ पॉईंट शून्य चार टक्क्यांच्या घसरणीसह नऊशे पॉईंट पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
Three sixty one WAM wealth management firm three sixty one वॅमला December तिमाहीमध्ये नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा एकशे ब्याण्णव पॉईंट एक कोटी रुपयांवरून वाढून दोनशे शहात्तर पॉईंट पाच कोटी रुपयांवर गेला आहे. तर कंपनीचे उत्पन्न सहाशे एकोणतीस पॉईंट आठ कोटी रुपयांवरून सातशे एकोणसाठ पॉईंट आठ कोटी रुपयांवर पोहोचले. कंपनी बी अँड के सिक्युरिटीजचे अधिग्रहण एक हजार सातशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांना करणार असल्याची बातमी आहे. सोमवारी कंपनीचा शेअर पाच पॉईंट दहा टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार एकोणसत्तर पॉईंट पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. महाराष्ट्र सिमलेस पाईप्स आणि ट्यूब बनवणाऱ्या कंपनीला नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा दोनशे शहात्तर कोटींवरून कमी होऊन एकशे शहाऐंशी पॉईंट एक कोटींवर आला आहे. तर कंपनीचे उत्पन्नही एक हजार चारशे एकतीस पॉईंट एक कोटींवरून कमी होऊन एक हजार चारशे आठ पॉईंट एक कोटींवर आले आहे. कंपनीचे साकेत जिंदाल यांची पुन्हा एकदा व्यवस्थापकीय संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे, ज्यांचा कार्यकाल एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून पुढील पाच वर्षांसाठी सुरू होणार आहे. सोमवारी कंपनीचा शेअर पाच पॉईंट सत्तर टक्क्यांच्या घसरणीसह सहाशे अकरा पॉईंट पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. इंद्रप्रस्थ गॅस लिमिटेड कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, मात्र उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा तेहतीस पॉईंट सात टक्क्यांनी घटून दोनशे पंच्याऐंशी पॉईंट आठ कोटींवर आला आहे, जो सप्टेंबर दोन हजार चोवीसला संपलेल्या तिमाहीमध्ये चारशे एकतीस कोटी इतका होता. तर कंपनीच्या उत्पन्नात एक पॉईंट सात टक्क्यांची वाढ होऊन कंपनीचे उत्पन्न तीन हजार सहाशे सत्त्याण्णव कोटींवरून तीन हजार सातशे एकोणसाठ पॉईंट एक कोटींवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट नव्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे एकोणऐंशी पॉईंट पंचेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. पेट्रोनेट एल एन जी डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा नफा दोन पॉईंट तीन टक्क्यांनी वाढून आठशे सदुसष्ट कोटींवर पोहोचलाय, जो सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये संपलेल्या तिमाहीमध्ये आठशे सत्तेचाळीस पॉईंट सहा कोटी इतका होता. तर कंपनीचे उत्पन्न तिमाही आधारावर सहा टक्क्यांनी घटून बारा हजार दोनशे सत्तावीस कोटींवर आले आहे. मागील वर्षी याच तिमाहीमध्ये कंपनीने तेरा हजार एकवीस पॉईंट आठ कोटींचे उत्पन्न नोंदवले होते. कंपनी दीपक फिनोलेक्ससोबत प्रोपिलीन आणि हायड्रोजन खरेदी विक्रीसाठी एक अंतिम करार करणार असल्याची बातमी आहे. सोमवारी कंपनीचा शेअर चार पॉईंट शून्य सहा टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे नऊ पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बजाज हाऊसिंग फायनान्स कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा पंचवीस पॉईंट चार टक्क्यांनी वाढला असून कंपनीचा नफा चारशे सदतीस कोटींवरून पाचशे अठ्ठेचाळीस कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे निव्वळ व्याज उत्पन्न म्हणजेच एन आय आय पंचवीस पॉईंट एक टक्क्यांनी वाढले असून सातशे पंचेचाळीस पॉईंट आठ कोटींवरून नऊशे तेहतीस कोटींवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट त्रेचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह एकशे पाच पॉईंट चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. I T C कंपनीने माहिती दिली आहे की I T C hotels limited एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लिस्टेड होणार आहे. कंपनीच्या लिस्टिंगला बी एस ई आणि एन एस सीने मंजुरी दिली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट अडतीस टक्क्यांच्या घसरणीसह चारशे एकोणचाळीस पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
Arvind smart spaces. Realty company Arvind smart स्पेसेसने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीने अहमदाबादमध्ये एका मोठ्या औद्योगिक पार्कसाठी करार केला आहे. हा प्रकल्प अंदाजे चारशे चाळीस एकर क्षेत्रफळात पसरलेला आहे आणि एक हजार तीनशे पन्नास कोटींची उत्पन्न निर्माण करण्याची अपेक्षा आहे. National highway N H forty सेव्हनवरील बावला बागोडारा रोडच्या किनारी स्थित असलेला हा मेगा प्रकल्प या प्रदेशात औद्योगिक पायाभूत सुविधांची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी डिझाईन केला गेला आहे. सोमवारी अरविंद स्मार्ट स्पेसेस लिमिटेडचा शेअर दोन पॉईंट एकोणीस टक्क्यांच्या घसरणीसह सहाशे एक्क्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.